नमस्कार, आपण अ, माजलगाव तालुक्यातील पात्रुड या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, आज शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता असं म्हणता येईल आणि आज विजयादशमी आहे आणि विजयादशमी निमित्त आज गावातील सर्व अ, हिंदू बांधव अ, असतील, मुन- मुस्लिम बांधव असतील, अ, या ठिकाणी येऊन अ, शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आज विषया विजयादशमी जे आहे ते विजयादशमीचा आज अ, सर्वजण या ठिकाणी येऊन अ, दर्शन करून अ, सर्व एकमेकांना या ठिकाणी अ, शुभेच्छा देत आहेत. आणि अ, या ठिकाणी रेणुका अ, माहुरीतील रेणुका माता आणि तसेच अ, तुळजापूर येथील अंबाबाई अ, या दोन्हीचंही मंदिर या ठिकाणी असल्यामुळे सर्व गावाचं या ठिकाणी श्रद्धास्थान आहे. आणि आज विजयादशमी निमित्त अ, या ठिकाणी गावातील सर्व अ, बांधव या ठिकाणी येऊन दर्शन करून अ, एकमेकांना अ, शुभेच्छा देत असतात. आणि अ, आज या विजयादशमीच्या निमित्ताने आपण पाहू शकता या ठिकाणी अ, मुस्लिम बांधव सुद्धा अ, बहुसंख्येने या ठिकाणी येऊन अ, सर्व हिंदू बांधवांना अ, शुभेच्छा अ, या ठिकाणी देताना आपल्याला अ, दिसत आहेत. आणि आपल्यासोबत अ, या ठिकाणी सरपंचपती अ, लतीफ मोमीन आहेत. अ, त्यानंतर तसेच अ, आपल्या गावातील नामांकित व्यापारी अ, जुबेर भैया आहेत, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य अ, मौला आहेत, तसेच जकरिया भैया आहेत, अ, आपल्या गावातील माजी सरपंच अ, या ठिकाणी कजीम भैया मनसबदार असतील. हे सर्व या ठिकाणी अ, येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना, हिंदू बांधवांना या ठिकाणी मोठ्या उत्सुकतेनं अ, शुभेच्छा देताना अ, आपल्याला दिसत आहेत. अ, आपण या ठिकाणी ॲडव्होकेट कजीम मनसबदार हे आपल्या सोबत आहेत आणि आपण अ, त्यांना याविषयी अ, प्रश्न विचारणार आहोत. अ, स्वागत आहे सर आपलं मुंबई न्यूज मध्ये. आज अ, विजयादशमीच्या निमित्तानं अ, येणाऱ्या संपूर्ण हिंदू बांधवांना तुम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहात. नवरात्र अ, शारदीय नवरात्र उत्सवाची आज सांगता आहे आणि विजयादशमी आहे, त्या आनंदात तुम्ही सर्वांना अ, शुभेच्छा देत असतात. काय काय सांगू इच्छिता?
मी सर्वप्रथम माझे पूर्ण गाववासियांना व तसेच पूर्ण भारतातील सर्व नाग- नागरिकांना आज विजयादशमीचे शुभेच्छा देत आहेत. आणि आज जे अं, असत्यवर सत्याची जीत म्हणून आपण हा विजयादशमीचा सण साजरा करीत आहोत आणि उत्साहात साजरा करीत आहोत, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामपंचायत आम्ही सर्व अं, ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच गावातील सगळे नागरिक मिळून आज अं, इथं हाजीर आहोत व सर्व लोकांना आम्ही अं, विजयादशमीचे हार्दिक शुभेच्छा देत आहोत. त्यांच्या भविष्यात चांगला उज्ज्वल व्हावा याबद्दल आम्ही देवाशी शुभ अं, त्यांच्याशी देवाची विनंती करीत आहोत.
या आपल्या सोबत अ, पात्रुड गावचे माजी उपसरपंच अ, एकनाथ मस्के सर आहेत. आपण त्यांच्याशी त्यांचीही प्रतिक्रिया या ठिकाणी घेणार आहोत. सर, काय सांगू इच्छिता या ठिकाणी आज विजयादशमी निमित्त आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी थांबलेला आहात?
आज अशोका विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी देवाला एवढंच साकडं घालेन की जी अतिवृष्टी झालेली आहे, सध्या शेतकरी संकटात आहे, या संकटातून बाहेर पडण्याची शक्ती या आई जगदंबा चरणी मी इच्छा व्यक्त करेल. आणि याच्यातून शेतकरी आज जसं सोनं लुटून आनंदी राहतो, तसंच कायमस्वरूपी त्याच्या जीवनामध्ये एक आनंद राहावा. त्याचप्रमाणे त्याच्यातल्या वाईट चाली, रूढी, परंपरा याचा अंत होऊन चांगल्या गोष्टींचा सुरुवात करण्याचा हा एक महोत्सव असतो. त्या महोत्सवानिमित्त सर्वांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. अ, या ठिकाणी आपल्या पात्रुड गावचे अ, सरपंच पती लतीफ मोमीन हे आहेत. आपण त्यांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, काय सांगू इच्छिता, अ, आज विजयादशमी निमित्त आपण अ, गावातील सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी खास करून इथं थांबलेला आहात?
माझे सगळे हिंदू बांधवाला मी दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच मी गावामध्ये वातावरण राहावा, हिंदू मुस्लिम हे एकत्र राहावा आणि सगळ्यामध्ये प्रेम असावा, असंच मी अ, देवाची प्रार्थना करतो.
ठीक आहे, धन्यवाद. अ, या ठिकाणी अ, आपल्यासोबत अ, गावचे प्रथम नागरिक म्हणून ज्यांना आपण ओळखतो असे लतीफ मोमीन हे या ठिकाणी होते आणि त्यांनी अशी देवीचरणी अ, प्रार्थना केलेली आहे की बाबा अ, गावातील सर्व हिंदू मुस्लिम हे असेच एकत्रित राहो आणि असंच जन्मोजन्मी आम्ही त्यांना शुभेच्छा देण्याची आम्हाला आई जगदंबा अशी सद्बुद्धी देवो, सर्व गावांनी एकत्रित राहो.